नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचे Cook with Snehal and Bhagyashree चॅनलमध्ये स्वागत करत आहे. दिवाळीचे गोड पदार्थ खाऊन आता तुम्ही सर्वजण कंटाळा असताल, त्यासाठी तुमच्या तोंडाला चव यावी म्हणून मी तुमच्यासाठी आज एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. त्याच्यामुळे तुमच्या तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आज मी तुमच्यासाठी जी रेसिपी घेऊन आलेले आहे त्या रेसिपीचं नाव आहे bajar amti. बाजार आमटी चवीला अगदी झणझणीत आणि चमचमीत लागते. नॉनव्हेजच्या जेवणालाही मागे सारेल अशी ही बाजार आमटी. चला तर बघूया बाजार आमटीची रेसिपी. रेसिपी चालू करण्याआधी Cook with Snehal and Bhagyashree चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी जर आवडली तर कमेंट करायला विसरू नका. आणि मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकते ते तुम्हाला कळण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. बाजार आमटी बनवण्यासाठी तुम्हाला छोटे 4 चमचे प्रत्येक डाळ घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी लागणाऱ्या डाळी आहेत तूर डाळ, हरभरा डाळ, मुगाची डाळ, मसूर डाळ आणि त्याचप्रमाणे एक लक्षात घ्या, फक्त उडदाची डाळ एकच चमचा घ्यायची. या सर्व डाळी कुकरमध्ये टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्या डाळीमध्ये आपल्याला आपल्या बोटाचे 2 पेरं एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे किंवा 2 पळ्या तेल टाकून आता आपल्याला कुकर डाळ शिजवण्यासाठी ठेवून द्यायचा आहे.
याच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आता आपण बाजार आमटीसाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी सुरू करूया.
इथे आपण कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर वापरणार आहे.
आता कढईमध्ये खोबरं आणि तेल टाकून खोबरे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे.
खोबऱ्याला हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर ते खोबरे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला लसूण टाकून तोही परतून घ्यायचा आहे. लसूण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आलं पण टाकायचं आहे. आलं आणि लसूण दोन्हीही चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आले आणि लसणाला पण हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर ते पण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये कांदा टाकून तोही व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि तेही त्याच्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कांदा आणि आपण टाकलेला तीळ दोन्हीही व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आपण वाटणासाठी काढलेले सर्व जिन्नस आता थंड झालेले आहेत, ते आता आपण वाटून घेऊयात. सर्वप्रथम आपण खोबरे, आलं, लसूण याची एक पेस्ट बनवून घेऊया. खोबरे जर व्यवस्थित वाटून होत नसेल तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकून ते आपण बारीक करू शकतो. ही बघा आपली खोबऱ्याची पेस्ट तयार झालेली आहे. पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला कांदा आणि तीळ व्यवस्थित असा वाटून घ्यायचा आहे.
याचीही एकदम पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही बघा आपली कांद्याची पेस्ट तयार आहे. ही बघा कांदा आणि तिळाची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला खोबरं, आलं, लसूण, कांदा आणि तीळ यांची पेस्ट एकत्र करून पुन्हा एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. अगोदर आपण ज्या डाळी शिजायला ठेवलेल्या होत्या त्या आता व्यवस्थित अशा शिजवून झालेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व डाळी एकजीव करून घेऊया. तुमच्याकडे जर रवी असेल तर तुम्ही रवीने सुद्धा ही डाळ फेटून घेऊ शकता.
जर तुमची डाळ घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता.
आपली डाळ आता पूर्णपणे अशी एकजीव झालेली आहे. आता आपण बाजार आमटीसाठी लागणाऱ्या फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आपल्याला काय काय लागतं तर आपल्याला फोडणीसाठी हळद, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, घरगुती तिखट आणि मीठ ह्या गोष्टी लागतात. तुम्ही हे सर्व मसाले तुमच्या अंदाजानुसार त्याच्यामध्ये टाकू शकता. फोडणी देण्यासाठी आपल्याला 4 पळ्या तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला मोहरी, जिरे टाकून त्याच्यामध्ये आपल्याला फोडणीमध्ये आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता चांगला परतून झाल्यानंतर आता आपण पातेल्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकूयात. ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण राहिलेले सर्व जिन्नस त्याच्यामध्ये टाकून परतून घेऊयात. आता आपले मसाले परतत आलेले आहे. याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊयात आणि वाटणही आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे.
जेवढं तुम्ही वाटणाला परतून घेताल तेवढं चांगल्या प्रकारे त्याला तेल सुटेल आणि तुमच्या आमटीला चवही तेवढीच चांगली येईल. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. या वाटणामध्ये आपण 2 पळे मगाशी शिजवून घेतलेलं डाळीचं मिश्रण टाकायचं आहे. हे मिश्रण टाकून झाल्यानंतर जेव्हा आपल्याला रटरट असा आवाज या मिश्रणातून येईल तेव्हा आपण राहिलेली सर्व डाळ याच्यामध्ये टाकून घेऊन आपण हे मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपली डाळ आता पूर्णपणे रटरटलेली आहे. याच्यामध्ये आपण उरलेलं डाळीचं सर्व मिश्रण टाकून घेऊयात. सर्व मिश्रण वाटणाबरोबर एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवश्यक वाटतंय तेवढं गरम पाणी करून या मिश्रणामध्ये आपण टाकूयात. आपल्याला आमटीची कन्सिस्टन्सी पातळ ठेवायची आहे. आता आपल्याला ही आमटी उकळी येईपर्यंत शिजू द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. ही बघा आपल्या आमटी कशी पातळसर झालेली दिसत आहे आणि आमटीला चांगली अशी तरी पण आलेली आहे. बघा आपली बाजार आमटी तयार झालेली आहे. बाजार आमटीचा स्वाद वाढवण्यासाठी आपण त्याच्यावरती कोथिंबीर पसरून घेऊया. ही बघा तोंडाला चव आणणारी झणझणीत चमचमीत अशी बाजार आमटी तयार झालेली आहे. माहिती आहे नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कशाची बघताय, नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी करून पहा. अस्सल गावरान चवीची बाजार आमटी आपली तयार झालेली आहे. ही बाजार आमटी आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, त्याचप्रमाणे चपातीबरोबर खाऊ शकता. बाजार आमटीबरोबर आपण वांग्याचं भरीत, भात खाऊ शकतो. ही बघा आपली थाळी तयार आहे.